नमस्कार मित्रांनो, मी अक्षय काटे आहे, माझी वाईफ श्वेता. आम्ही आज निघालो होतो एकविरा देवीच्या दर्शनासाठी आणि आत्ता सध्या आम्ही आहे तळेगावमध्ये. ॲक्च्युली आम्ही पुण्यावरून तळेगावच्या साईडला जात असताना आमची बाईक बंद पडली होती, त्यामुळं आता आम्ही सध्या गॅरेज शोधत शोधत तळेगावला आलो आहे. तळेगाववरून जो रोड आपल्या एक्सप्रेस हायवेला जातो ओल्ड हायवेवरून, त्या रोडला आहे. आत्ता बाईक बंद पडली आहे, त्यामुळे आता आम्ही तळेगावमधल्या गॅरेजमध्ये आहे. हा बघू शकता तुम्ही, हा जो रोड आहे आपल्या ओल्ड हायवेवरून न्यू हायवेला जातो. न्यू हायवेला जात असतानाच गॅरेज शोधत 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 आम्हाला हे गॅरेज भेटलं आहे लक्ष्मीनारायण ऑटोमोबाईल्समधून आणि गॅरेजमध्ये आम्ही आहे सध्या. जशी आमची गाडी नीट होईल तसं आम्ही मग एकविरा देवीच्या मंदिराकडे निघणार आहे. बघूया कुठपर्यंत काम आलंय ते. टाकलंय काय? फायनली आमची गाडी जी आहे ती रिपेअर झालेली आहे. ॲक्च्युली झालं असं होतं की आम्ही पुण्यावरून निघलेलं असताना देव रोडला आलेलो होतो. त्या देव रोडला आल्यापासून जी गाडी आहे ती मिस फायर होत होती आणि जसं तळेगावच्या दिशेने जवळजवळ आलो तर गाडी डायरेक्ट बंद पडली. मग तिथून आम्ही ह्या गॅरेजला व्हिजिट केली होती, तर त्या दादांनी चेक करून जी गाडी आहे ती रिपेअर करून दिलेली आहे. गाडीमधलं जे ॲक्च्युली जे पेट्रोलचं जे फिल्टर असतं, पेट्रोल फिल्टर ॲक्टिवाचं, ते खराब झालं होतं, त्याच्यामुळे मी मिस फायर करत होती आणि ते त्यांनी चेंज केल्याच्या नंतर ट्रायल घेतली आम्ही आणि गाडी एकदम आता ओके चालत आहे. आता आम्ही लोणावळ्याच्या डोंगरावर वसलेल्या एकविरा देवी मंदिराच्या दिशेने चाललो आहे. फायनली जो आपला हायवेचा प्रवास आहे, ओल्ड मुंबई हायवेचा, तो आता आपला संपणार आहे आणि आपण थोड्याच वेळात कार्ला लेणीकडे जाणार आहे. पुण्याकडून लोणावळ्याला जाताना जे कार्ला आहे हे उजव्या साईडला पडतं, तर आपण थोडं राईट घेऊन एकविरा देवी मंदिराच्या साईडला जाणार आहे.
ही आहे कार्ला गावाची कमान. आता आपण या कमानीमधून आतमध्ये जात आहे. हा सरळ रस्ता हा जो आपली एकविरा देवी आहे व कार्ला लेणी म्हणतात त्या साईडने जातो.
मित्रांनो, आपण एकविरा मंदिराच्या आता पायथ्याला आले आहे, जिथे पार्किंग आहे आणि ज्या टू व्हीलर गाड्या आहेत त्या वरती जाऊ शकतात. तर आपण जितकं शक्य होईल तेवढं वरती जाणार आहे. हा आपला वरचा प्रवास चालू होणार आहे.
इथपर्यंत आपण टू व्हीलर, फोर व्हीलरने पोहोचू शकतो. ज्या मोठ्या गाड्या आहेत त्या खालीच लावाव्या लागतात. ही आहे कार्ला येथील पायथ्याचे ठिकाण. इथून सुमारे 200-250 पायऱ्या चढून आपण मंदिरापर्यंत पोहोचतो. मंदिराकडे जाताना आपल्याला खूप सारे दुकाने, जसे की हार, फूल आणि बाकी इतर ज्या गोष्टी आहे, अगरबत्ती, देवीच्या मूर्ती, असे अनेक प्रसाद विकणारे स्टॉल दिसतात. या पायऱ्या जरी थोड्या दमवणाऱ्या वाटल्या तरी प्रत्येक पायरीवर श्रद्धेचा वेगळाच अनुभव मिळतो. बघा, सगळीकडे भक्तांचा निस्ता उत्साह आहे आणि वातावरणात देवीच्या नावाचा जयघोष. ट्रॅक कंप्लीट करून आपण वरती आलेलो आहे आणि लेणी बघण्यासाठी जे तिकीट लागतं ते आपण तिकीट घेतलेलं आहे.
फायनली आपला जो ट्रॅक आहे 10 ते 15 मिनिटाचा, तेवढं वॉकिंग करून आपण शेवटी वरती कार्ला लेणीच्या इथे पोहोचलो आहे. तुम्ही जे माझ्या पाठीमागे बघत आहात ते आहे कार्ला लेणी आणि तसं डाव्या साईडला बघत आहे कार्ला लेणी जवळच आहे आपलं कार्ला देवीचं मंदिर. त्यालाच आपण एकविरा देवी मंदिर असं म्हणतो. पहिल्यांदा आपण दर्शन करूया आणि त्याच्यानंतर आपण लेण्या बघूया.
आता आपण पोहोचलो आहोत एकविरा मातेच्या गाभाऱ्यात. देवीचे हे मंदिर सुमारे 2000 वर्ष जुनं मानलं जातं आणि बौद्ध काळातील कार्ला लेणीच्या जवळच आहे. इथून मिळणारी शांती आणि भक्ती शब्दात सांगणं कठीण आहे. एकवीरा भक्त आपल्या मनोकामना पूर्ण झाल्यावर इथे नारळ आणि फुलं अर्पण करतात. दर्शन करून बाहेर आल्यानंतर मी सध्या उभा आहे कार्ला लेणीच्या बाहेर आणि समोर दिसतं हे प्राचीन पण अप्रतिम दृश्य. या लेणीची रचना सुमारे 2000 वर्षांपूर्वी बौद्ध भिक्षूंनी केली होती. संपूर्ण डोंगर कापून बनवलेली ही गुफा आपल्या देशाच्या शिल्पकलेचे एक जिवंत उदाहरण आहे. इथं पाषाणात कोरलेल्या स्तंभांवर आणि कमानींवर बौद्ध संस्कृतीचे सुंदर नमुने दिसतात आणि आजही या ठिकाणी उभं राहिलं की त्या काळातील शांतता आणि अध्यात्म जाणवतं. खरंच कार्ला लेणी हे ठिकाण फक्त एक ऐतिहासिक स्मारक नाही, तर आपल्या परंपरेचे अभिमानिक प्रतीक आहे. चला तर आपण हे आतमध्ये जाऊन बघूया. हे आहे कार्ला लेणीचे मुख्य प्रवेशद्वार. अगदी दगडात कोरलेली एक अप्रतिम रचना आहे. बघा, या मोठ्या कमानीवर आणि स्तंभांवर किती सूक्ष्म नक्षीकाम केले आहे. प्रत्येक कोरीव आकृती त्या काळातील बौद्ध शिल्पकलेचे एक अद्भुत नमुना दाखवते.
हे पहा, तर मी आता आलो आहे कार्ला लेणीच्या आतमध्ये आणि बघा किती अप्रतिम रचना आहे. पूर्ण डोंगर कापून बनवलेलं हे सभागृह वाटत आहे आणि समोर दिसतो आहे तो मोठा स्तूप. अगदी जबरदस्त आहे ना. आजही या भिंतींवरचं कोरीव काम तसंच दिसतं, जणू कालच कोरलं आहे. या प्रत्येक स्तंभावर वेगवेगळ्या आकृती, नक्षी आणि शिल्प दिसतात. किती सुंदर आहे, सूक्ष्म काम केलंय त्या काळात. इथं आतमध्ये उभं राहिलं की एक वेगळी शांतता जाणवते. खरंच कार्ला लेणी म्हणजे इतिहास, कला आणि अध्यात्म याचा सुंदर संगम आहे. तर आता मी मुख्य सभागृह बघून झाल्यावर वरच्या दिशेने चाललो आहे. या बाजूला काही लहान गुफा आहे, त्या काळात ध्यानधारणेसाठी वापरल्या जायच्या. या पायऱ्या चढताना जसं जसं वर जातोय तसं इथून दिसणारं दृश्य अजून सुंदर होत जातं आणि एकदम हॉररवाली फिलिंग येत आहे. पायऱ्या चढून आपण आता एक मोठ्या गुहेमध्ये आलो आहे आणि बघा या गुहेमध्ये छोट्या छोट्या अजून गुफा आहे. या छोट्या गुफा पूर्ण दगडात कोरलेल्या आहेत. काही ठिकाणी बसण्यासाठी जागा तर काही ठिकाणी छोटं स्तूप सुद्धा आहे. कल्पना करा, 2000 वर्षांपूर्वी इथे भिक्षू ध्यान करत असतील. किती शांत आणि आध्यात्मिक वातावरण असेल ना. आणि सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे या गुफांमधून बाहेर पाहिलं की संपूर्ण घाटाचा अप्रतिम नजारा दिसतोय. त्या हिरव्या डोंगरांच्या निळ्या आकाशाच्या आणि वाऱ्याचा स्पर्श, खरंच मन अगदी प्रसन्न होतं. कार्ला लेणी म्हणजे फक्त दगडात कोरलेलं सौंदर्य नाही, तर आपल्या संस्कृतीचा जिवंत श्वास आहे. या गुफा बघून झाल्या आहेत आणि आपण आता पायऱ्यांनी खाली उतरत आहोत.
अरे पडशील, काय कर माझा चल. हवा पकडून दाब.
तर मंडळी, हा छोटासा आपला ब्लॉग होता. जर तुम्ही लोणावळ्याला येत असतील तर नक्कीच तुम्ही एकविरा देवीला व्हिजिट करा, कारण की इथं खूप छान लेणी आहे. एकविरा देवी मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर इतकं छान आणि मन प्रसन्न होतं, एवढं भारी वाटतं तुम्हाला सांगते काय, सगळ्या गोष्टी विसरून गेल्यागत झाल्यागत होतं. तर जर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओला.